हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की सकाळचा आपण डबा करतो मुलांसाठी, तो पटकन कसा करता येईल आपल्याला ते दाखवणार आहे. पहिला आपण पीठ भिजवून ठेवायचं की जेणेकरून 10 ते 15 मिनटं भिजलं जाईल आणि पटकन चपात्या लाटता पण येतात आणि मऊसूत चपात्या होतात जर पीठ जास्त भिजलं तर. सकाळच्या घाई गडबडीत आपण पटकन पीठ भिजवतो आणि पटकन लाटायला घेतो, त्यामुळे चपाती लाटता पण व्यवस्थित येत नाही आणि चांगलं पीठ न भिजल्यामुळे मऊसूत पण राहत नाही की जेणेकरून आपल्याला मुलांना मऊसूत चपाती खाता येईल. त्यामुळे 10 ते 15 मिनटं चपातीचं पीठ भिजवून ठेवा. ही मेथीची भाजी दाखवणार आहे, ती पण बेसन घालून करणार आहे मी. त्यासाठी मी 3 ते 4 पाण्याने आधीच धुवून घेतलेली आहे. ती आधीच भिजवून ठेवा की जेणेकरून त्याची माती वगैरे बाजूला होईल आणि पटकन स्वच्छ भाजी होईल जेव्हा आपण धुवून घेतो तेव्हा. आता मी 3 ते 4 पाण्याने धुतलेलीच आहे आधी आणि आता ही मी परत एकदा पाण्यातनं काढून घेते. आणि हे मिरची आणि लसूण तुम्ही बघू शकता. मिरची आणि लसूण सोलून सोलून असे तुकडे करून फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचे. आणि शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, तर तो तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आधीच केलेला असतो. जास्त काही सामान म्हणजे हे नाही लागणार आहे, तरीसुद्धा ही पटकन होणारी रेसिपी आहे. जर तुमचे मुलं जर तिखट खात नसतील तर तुम्ही नुसते मिठाची पण मेथीची भाजी देऊ शकता, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घालून. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, नितळून नितळायला ठेवलेली आहे. इकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. जर 1-2 पाकळ्या लसणाच्या टाकल्या तरी चालू शकतात, एकदम छोटे मुलं असतील तर. आणि मीठ शेंगदाण्याचं कूट घालून करायची. तेल तापल्यानंतर लसूण घाल. तेल तापलेलं आहे, लसूण आणि मिरच्या घालून घ्यायच्या. त्या मेथीच्या भाजीमध्ये बेसन घालणार आहे मी. जर तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये जर सांडगे केले असतील आणि थोडंसं सांडग्याचं पीठ जर तुम्ही शिल्लक ठेवलं असेल पिठलं वगैरे करण्यासाठी, तर ते बेसनच्या ऐवजी ते पिठलं घातलं तरी सुद्धा खूप छान मेथीची भाजी लागते. तसं पण तुम्ही करून बघा. मला जर कधी मी जर तसं केलं तर मी व्हिडिओमध्ये दाखवेन. माझ्याकडे आहे सांडग्याचं पीठ शिल्लक. आता इकडे मिरच्या लाल झालेल्या आहेत, थोडं मीठ घालून घेणार आहे मी आता. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. जेवढी भाजी आणि बेसन मिळून घालायचं आहे आपल्याला, जास्त मीठ नाही घालायचं, जेवढं आवश्यक आहे तेवढंच घालायचं. आता मेथीची भाजी घालून घ्यायचं आहे.
भाजी घालताना गॅस बारीक करायचा, कारण भाजीला पाणी असतं, ते आपल्या हातावर उडतं, ते थोडे चटके पण बसतात, कधी कधी जोराचा पण चटका बसतो तेलाचा. त्यामुळे भाजी घालताना गॅस बारीक करायचा. आता हलवून घेते. भाजी चांगली हलवून घ्यायची. भाजी व्हायला जास्त वेळ नाही लागत, एक 10 मिनिटाच्या आतच होते. भाजी हलवताना गॅस मोठा केला तरी चालतो. भाजीला पाणी पण सुटतं. आता वर तुम्हाला जर मिठाचा अंदाज नसेल तर तुम्ही तेलामध्ये मीठ नका घालू, भाजी घातल्यानंतर मीठ घाला. मला मिठाचा अंदाज आहे त्यामुळे मी तेलामध्येच मीठ घालते आणि तेलामध्ये मीठ घातल्यानंतर चव पण छान येते. जर नसेल तर वरून पण घालू शकता. आता झाकण ठेवला, बारीक गॅस करायचा, मंद गॅसवरच भाजी होऊन द्यायची. नंतर आपल्याला बेसन घालायचं. इकडच्या साईड दुसऱ्या गॅसवर मी भाजी ठेवलेली आहे, इकडे बघू शकता तुम्ही दिसते. आणि इकडे चपाती भाजायला तवा ठेवलेला आहे, म्हणजे भाजी पण होईल आणि चपात्या पण भाजून होतील. आणि तुमचं असं कधी झालंय का की स्वयंपाक करताना सकाळच्या डब्याची घाई असते तेव्हा किटलीमध्ये तेल संपलेलं असतं, मग त्याची सुद्धा आधी आपल्याला आधी माहितीच असतं तेल वगैरे संपलेलं, मग ते पण चेक करत जावा. किटलीमध्ये तेल नसेल तर ओतून ठेवत जावा की जेणेकरून सकाळची आपली गडबड होणार नाही. असं पॅकेट फोडायची गडबडच असते, खूप त्रासदायक वाटतं असं तेल किटलीमधलं संपलेलं असलं तर. आपण जे उन्हाळ्यामध्ये जे आंब्याचं लोणचं घालतो ना, तर किती वेळा तर आपण खाण्यासाठी लोणचं काढतो, त्या टायमाला आपल्याला आपण चमच्याने काढतो आणि ते दाबून दाबून भरलेलं असतं आपण, आणि चमच्याने काढतो तेव्हा साईडला लागून राहतं. तर मी आज तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे की त्याच्यामुळे तुमची बरणी आजूबाजूला अजिबात खराब होणार नाही. चिमट्याने अशी तुम्ही एक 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 फोड उचलू शकता. तुम्ही बघू शकता या पद्धतीने एक एक फोड उचलायची अशी अलगद आणि वाटीमध्ये ठेवून द्यायची. अशाच पद्धतीने काढायचं सगळं एक एक फोड करून, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं वाटीभर लोणचं. तुम्ही बघू शकता आजूबाजूला अजिबात खराब झालेलं नाही. जर तुम्हाला ही माझी ट्रिक्स आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स पण करा. झाकण काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता बेसन घालायचं आहे. थोडंसं पाणी, माझी पक्कड साईड झालं त्यामुळे जड ताट पडलं खाली, आवाज आला ना तुम्हाला, सॉरी. तुम्ही बघू शकता असं पाणी सुटलं ना की बेसन घालायचं आहे आपल्याला. जेवढं पाहिजे तेवढं घालायचं, एकदम जास्त पण नाही घालायचं.
चाळणी, अशा चाळणीने घालायचं, म्हणजे गुटळ्या होण्याचे काही चान्सेसच नसतात. चमच्याने थोडं हलवून घ्यायचं वरून. ह्या चाळणीने पटकन गाळलं जातं आणि दुसरी हे कसं पकडायला दांडा असतो ना त्यामुळं, म्हणून मी असं सांगेन की अशाच चाळणीने घालत जावं. बेसन घालायचं असलं तर गुटळ्या बिलकुलच होत नाही. आता हलवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी हळद घालायची आहे की जेणेकरून बेसनला चांगला कलर येईल. बेसनला कलर येण्यासाठी हळद घातले थोडी आणि थोडंसं बेसन आहे त्यामुळे हिंग घालते थोडासा. तुम्हाला जर जिरं वगैरे आवडत असलं तर ते पण घालू शकता. थोडंसं मी पाण्याचा शिंतोडा देणार आहे. पाणी खूप आटलेलं आहे, थोडं पाणी पाहिजे त्याला वाफ तयार होण्यासाठी. भाजी चिरून घेतली तरी चालू शकते असं बेसन घालून मेथी करण्यासाठी. परत झाकण ठेवून वाफेवर होऊन द्यायचं 1 ते 2 मिनिटासाठी फक्त. चपाती करताना असं सगळीकडे तेल लावून घ्यायचं, असं छोटासा गोल करून घ्यायचा, नंतर असं सगळीकडे पीठ घालायचं. जर तुम्हाला इकडे पाहिजे असेल तर इकडे पण लावायचं तेल, इकडे पण पीठ घालायचं. याच्यामुळे ना चांगली मऊसूत चपाती राहते. आपले मुलं डबा खातात तेव्हा मऊ चपाती असल्या की एकदा आनंदाने चपाती किंवा डबा संपवून घेतात. त्यामुळे अशा पद्धतीने शक्यतो डब्यामध्ये चपाती देत जावा, बिन तेल लावता चपाती देत जाऊ नका. थोडासा गरम मसाला घालायचा कारण बेसन आहे त्यामुळं, आणि चांगली भाजी हलवून घ्यायची. गरम मसाला घातल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे. भाजी आपली ऑलरेडी झालेलीच आहे, इकडे चपाती पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता बेसन घालून केलेली मेथी किती छान खरपूस झालेली आहे. गरम मसाला लास्टमध्ये घालायचा आणि चांगलं हलवून घ्यायचं. आता मी डब्यामध्ये भरते.
तुम्ही बघू शकता, मेथी बेसन घालून घालून केलेली मेथी, 2 चपात्या आणि गुळांबा हे डब्याला देते मी. अशा प्रकारे सकाळचा तुम्ही डबा देऊ शकता. काकडी, गाजर, बीट वगैरे पण देऊ शकता. मी गुळांबा दिलेला आहे. कोणतंही फळ पण देऊ शकता. त्याचे पीस करून द्यायचे. ड्रायफ्रूट देऊ शकता, खारी, खोबरं वगैरे, बदाम असं पण देऊ शकता. जे जे खजूर पण देऊ शकता. जे जे मुलांना आवडतं ते. तिसरा डबा त्याचा द्यायचा आणि पोळी भाजीचा एक द्यायचा. तुम्हाला जर ही सकाळच्या डब्याची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय, काळजी घ्या.